भाकड गाई आणि गोऱ्यांची सरकारने खरेदी योजना राबवावी, शिव आर्मीचे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. तर निवेदनातून दिला आठ दिवसाचा अल्टिमेट, अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना काय केले आव्हान, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेशान न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती महाराष्ट्रभर सुरू असलेल्या जनावरे खरेदी विक्री बंदचे पडसाद आता संगमनेरमध्ये देखील बघायला मिळत आहे. प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात जनावरे खरेदी विक्रीचे व्यवहार बंद झाले आहे, व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे आणि त्याचे पडसाद संगमनेरमध्ये देखील उमटलेले दिसून येत आहे. या ठिकाणी संगमनेर आणि अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शिव आर्मी जी संघटना शेतकरी संघटना आहे आणि या शेतकरी संघटनेने त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आज संगमनेर उपविभागीय प्रांत अधिकारी कार्यालयात येऊन एक निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांच्या प्रामुख्याने मागण्या आहेत त्या अशा की, पहिली मागणी आहे भाकड जनावरे व गुरांची सरकारी खरेदी योजना राबवावी. दुसरी मागणी आहे जनावरांचे योग्य पद्धतीने संगोपन करण्यासाठी गोशाळा किंवा शासकीय केंद्र स्थापन करावीत आणि तिसरी मागणी आहे ती अशी की शेतकऱ्यांनी सरकारकडे दिलेल्या जनावरांच्या बदल्यात त्यांना बाजारभावानुसार भरपाई मिळण्यात यावी. तर चौथी मागणी आहे योजनेचे पारदर्शक व प्रभावीपणे अंमलबजावणी सुनिश्चित करावी, अशा या पदाधिकाऱ्यांनी शिव आर्मीच्या माध्यमातून मागण्या केलेल्या आहे आणि त्यामध्ये सांगितले आहे की वरील मागण्या शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत आवश्यक असून त्यामुळे त्यांच्या आर्थिक संकटात त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि भाकड जनावरांच्या प्रश्नावर एक शाश्वत तोडगा निघेल, असं या शिव आर्मीच्या पदाधिकाऱ्यांचं पत्र आज या ठिकाणी प्रांत अधिकारी कार्यालयात दिलेलं आहे आणि यामध्ये आठ दिवसाचा अंमलबजावणी न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. आणि संगमनेर व अकोला तालुक्यातील शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना काय आवाहन केलेलं आहे शिव आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी, बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
शासनाने गोवंश बंदी हत्येचा कायदा आपल्या महाराष्ट्र राज्यात लागू केला, त्यामुळे भाकड जनावरांचा प्रश्न हा शेतकऱ्यांच्या बाबतीत फार मोठा निर्माण झालेला आहे. त्या भाकड जनावरं सांभाळण्यासाठी शासनाने ॲग्री आपल्या ॲग्रिस्टॅक किंवा त्यांच्याकडं सरकारचे जनावरांच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करावे किंवा त्यांना सांभाळण्यासाठी अनुदान वर्ग करावं. आणि नुकतेच जन्मलेले गोरे शेतकरी सांभाळत नाही, कुठेही असे सोडून देत आहेत. त्या गोऱ्यांना सांभाळण्यासाठी शासनाने ज्या आपल्या गोशाळा आहे या गोशाळेंना भरघोस असं अनुदान द्यावं आणि सर्व गोरे आणि भाकड जनावरांसाठी शासनाने योग्य ती काळजी घ्यावी असं मी आमच्या शिव आर्मी संघटनेतर्फे शासनाला आत्ता निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनातूनच शासनाला ही विनंती करतो.
आत्ताच तनपुरे साहेबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं ही जी गोर आहेत आता लोक डोंगराला नेऊन सोडतायत, ओढ्याला नेऊन सोडतायत, त्यांचं प्रमाण इतकं वाढलंय की फिरणारे बिबटे पण त्यांना खायचं बंद झालेत आता. आणि ही जनावरं जेव्हा मोठी होणार आहेत उद्या, त्यावेळेस आज आपण उत्तर प्रदेशात जसं वळूंना धडगोस घालताना बघतो रस्त्यावरती, त्या पद्धतीची परिस्थिती तिथं निर्माण होणार आहे. शेतातली उभी पिकं ही वळू भविष्यात नष्ट करतील. या सगळ्यावरती गांभीर्यानं विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची गरज आहे. म्हणजे कायदा करताना शासनानं परिपूर्ण कायदा करायला हवा, स्वतःच्या सोयीनं विचार करून कसा जमेल? प्रत्येक कायदा सरकार करतं तर तो शेतकऱ्याच्या मुळावर घाव घालणारा, शेतकऱ्याला मारणाराच कायदा तयार करतं. म्हणजे तो परत जीवनावश्यक वस्तूंचा कायदा असेल तिथे शेतकऱ्यालाच मारलं जातं. आणि आता हा जो गोवंशाचा कायदा केलाय त्या निमित्ताने शेतकऱ्यालाच मारलं जातं. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर आता जी भाकड गाई आहे, एकदा गाई भाकड झाल्यानंतर ती जर सांभाळायची असेल तर शेतकरी जी दुभती गाई नवीन घेणार असतो भाकड गाई काढून तर ते बंद होईल. परिणामी त्याला ती भाकड गाई सांभाळत बसावी लागेल. आधीच दुधाला भाव नाहीत म्हणून शेतकरी आंदोलन करतायत. कर्ज काढून घेतलेल्या गाया गोठे शेतकऱ्यांनी विकायचं काम चाललंय. या सगळ्या परिस्थितीत तुम्ही आणखी जर शेतकऱ्यांना मारणारे धोरण राबवणार असाल तर शेतकरी का आत्महत्या करणार नाहीत? आणि त्याचे सर्वस्वी जबाबदार सरकारच प्रत्येक गोष्टीत आपल्याला दिसेल. आता तातडीनं आमच्या आम्ही सरकारला हे आवाहन करतो की हे जग सगळे भाकड जनावर गोरे आहेत, वाचवले पाहिजेत, आम्ही तुमच्याशी सहमत आहोत, परंतु ते वाचवायची जबाबदारी, आर्थिक खर्च तो शेतकऱ्यांनी का पेलायचा? सरकारनं या भाकड जनावरांचा, गोऱ्यांचा खर्च बाजार भावाप्रमाणे जे पैसे होतील ते शेतकऱ्याला द्यावेत आणि ही जनावरं घ्यावीत. ते तुम्ही उद्या घ्या नका घेऊ, कायदा काही करा, पण आठ दिवसात तातडीने तुम्ही निर्णय नाही घेतलात तर सर्व राज्यभरातील शेतकऱ्यांनाही आम्ही आवाहन करतो या निमित्तानं. सुरुवात संगमनेर पासून आहे. आठ दिवसात संगमनेर तालुक्यातले सर्व गोरे भाकड गायी आणून आम्ही प्रांत कार्यालयात सोडू आणि इथंच बसू. जोपर्यंत त्या गायींचे गोऱ्याचे तुम्ही पैसे आम्हाला देत नाहीत तोपर्यंत हलणार नाही. त्यांची व्यवस्था तुम्ही लावा, त्यासाठी ही आंदोलनाची सुरुवात आहे, त्यासाठीचं निवेदन दिले. धन्यवाद.
आज जे तुम्ही निवेदन दिलं हे कुणाच्या लेटर हेडवर दिलं आणि काय अनुषंगाने दिलेलं आहे?
संगमनेर तालुक्यातली सगळ्यात प्रमुख काम करणारी शिव आर्मी शेतकरी संघटना, म्हणजे कुठल्याही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल त्यावरती आम्ही सातत्याने काम करत आलोय. शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय आणि आता आम्ही गावगाव फिरून शेतकऱ्यांमध्ये प्रबोधन करतोय. मुळात प्रबोधन करण्याची गरज राहिली नाही, इतकी बिकट परिस्थिती आहे. तर ते सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतोय. शेतकऱ्यांची तयारी झाली आहे, फक्त तारीख ठरवायची, त्या दिवशी सगळे शेतकरी आपापले गोरे घेऊन इथं येतील, भाकड जनावर घेऊन येतील आणि सोडतील. आता आठ दिवसाची मुदत दिली, आठ दिवसाच्या मुदतीत सरकारनं जर काही ठोस निर्णय घेतला नाही तर अंतिम पर्याय आमच्याकडे तोच शिल्लक आहे.
आता यामध्ये जे आंदोलन चालू आहे, व्यापारी आणि कुरेशी यांना खाटे मारल्या जातं, त्यांचंही आंदोलन चालू आहे, खरेदी विक्री बंदच आहे.
हम्म हम्म हो,
मात्र आज तुम्ही जे आज निवेदन दिलं ते देखील त्याच अनुषंगाने तयार झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर याच्यामध्ये हिंदुत्वाच्या अस्तित्वाचा जो प्रश्न निर्माण होतो आणि त्यामध्ये मग जर तुम्हाला उद्या जर कोणी असं बोट उचलत असेल किंवा नक्कीच याच्यामधून ते होणार आहे, कारण बोट बोट उचलणारे भरपूर असतात, त्यावेळेस मग तुम्ही गोहत्याचं समर्थन करताय की गोहत्याच्या विरोधात आहे, नेमकं याच्यावर तुम्हाला काय बोलू असं वाटतं का?
हे बघा, सगळ्यात महत्वाचं आहे की या संदर्भात वेगवेगळ्या डिबेट्स आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे आता आपण जी गाई म्हणतोय ती गाईच नाही, ती हायब्रिड संकरित एक जनावर जे दूध देण्यासाठी तयार केलं जातं, त्याच्यावर शास्त्रीय काय असेल ते बघावं लागेल. मुळात जी गावठी गाय वाचायला पाहिजे होती ती वाचायसाठी सरकारनं कधीच काही उपाययोजना केल्या नाहीत. ती गाय संपत चालली, कुठे गोठ्यात दिसेनाशी झाली आणि आता शेतकऱ्यांना मारणारा हा कायदा तयार केलाय. आता हे जे काही आंदोलन सुरू आहे यातलं खाटीक समाजाचं काय ते मला माहित नाही, पण मला हे दिसतंय की माझी जी गाई व्यापाऱ्याला मी विकत होतो तो दुसऱ्या व्यापाऱ्याला पुढे विकत होता. म्हणजे मांडीवर आलेली गाय मला विकायची होती, त्यासाठी मी ती सांभाळली, आतापर्यंत मोठी केली, ती मला आता विकायची. माझ्या घरात काहीतरी खर्च आहेत, शेतीचे खर्च आहेत, कुणाचा आजारपण आहे, तर ती गाय घ्यायलाच कुणी तयार नाही आज. त्यामुळं हे आडवाटल्यानं कुणी काही बोललं तरी शेतकऱ्याचं जे होणारं नुकसान आहे ते कोण भरून देणार आहे? आमची कुठल्याच गोष्टीला विरोध नाही, बंदीला विरोध नाही आणि हत्येचंही समर्थन नाही. आमचा मुद्दा एवढाच आहे की शेतकऱ्याचं जे नुकसान करतायत तुम्ही त्याची भरपाई तुम्ही द्या. सरकारनं थेट शेतकऱ्याला, त्यांच्याकडे टॅगिंग आहे भाकड जनावरांचं सगळं तनपुरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, त्या जनावरांचा पालन पोषणाचा खर्च जमा करा खात्यावर, नाही तर ते जनावर तुमच्याकडे जमा करून घ्या आणि त्याचे पैसे आम्हाला देऊन टाका. इतकी साधी सरळ मागणी आहे.
अर्थातच तुमची गोहत्येचा जो कायदा आहे त्या कायद्याचं तुम्ही समर्थन करताय, मात्र याच्यातून शेतकऱ्याची पिळवणूक झाली नाही पाहिजे हा विषय तुम्ही मांडताय. तर तुमचं नाव आणि काय विशेष निवेदन दिलं आहे?
माझं नाव ॲडव्होकेट गोपीनाथ घुले. मी sangamner कोर्टात वकिली व्यवसाय करतो आणि जन्माने शेतकरीच आहे, आजही शेती करतो आणि पूर्वी जनावरं पण सांभाळलेले, गाई पण सांभाळलेले आहे. खरं तर हा जो प्रश्न आहे भाकड जनावरांचा आणि गाई आणि गोवंश संदर्भातला हा प्रश्न मुळात सरकारने ज्या रीतीनं समजून घ्यायला पाहिजे होता आणि मग तो कायदा अस्तित्वात आणावा लागत होता, तो कायदा प्रॉपरली न समजून घेतल्यामुळं या भाकड जनावरांच्या निमित्तानं आणि गोरांच्या निमित्तानं एक वेगळा सामाजिक प्रश्न आपल्या राज्यभरात किंवा देशभरात तयार होऊ पाहतोय. याच्याकडे सरकार निश्चितच कानाडोळा करतंय असं म्हणायला हरकत नाही. कारण आता मधल्या काळात जर बघितलं, बिबट्यांचे शेतकऱ्यांवरती होणारे हल्ले, कुत्र्यांचे चालू शाळातल्या बा लहान मुलांवरती होणारे हल्ले, हे जर बघितलं तर कुठंतरी या मासापासून हे प्राणी मुकलेले आहेत त्या मासाला आणि मग त्यांचं ह्या माणसांकडे हल्ले करण्याचा कल निश्चितच वाढलेला आहे. खरं तर या गायींचा प्रश्न समजून घेत असताना गावरान गाई शंभर टक्के जगली पाहिजे.
गीर गाय ही शंभर टक्के जगली पाहिजे, डांगाणी गाय ही शंभर टक्के जगली पाहिजे, परंतु ज्या गायीला तुम्ही गाय म्हणतायत ती जर्सी गाय ही सरकारचेच लोक असं म्हणतायत एका बाजूला की जर्सी ही जी गाय आहे ही गाय नसून ते कृत्रिम प्रकारचं प्रयोगशाळेमध्ये तयार केलेलं एक दुधासाठीचं यंत्र आहे आणि ते यंत्र म्हणजे ती जर्सी गाय आहे. मग खरोखर ती जर्सी गाय वाचली पाहिजे का? तर ती जरी वाचवायची असेल सत सरकारला तर सरकारने निश्चितच त्या बदल्यात ज्या गायी भाकड होत आहेत, जे गोरे जर्सी गायला होत आहेत त्यांचा प्रश्न हा सरकारने सोडवला पाहिजे आणि त्याचे सांभाळण्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले पाहिजे. सरकार या गोष्टीकडे कानाडोळा करून फक्त गायी जगवायची आणि त्याला वेगळं काहीतरी धर्माचं याचं त्याचं लेबल लावायचं आणि लोकांना मग वेड्यामध्ये काढायचं, हा उद्योग खरा या ठिकाणी चाललेला आहे. हा प्रश्न निश्चित सरकारने परत एकदा समजून घेतला पाहिजे. जर सरकारने हा प्रश्न येत्या काळात समजून घेतला नाही तर निश्चितच एक वेगळा सामाजिक प्रश्न हा या ठिकाणी तयार होऊ शकतो आणि तो सामाजिक प्रश्न असणार आहे की उद्या हे भाकड जनावरांची संख्या वाढली तर हे भाकड जनावरांचं व्यवस्थापन करायचं कोणी? शेतकरी काय सांभाळू शकत नाही. शेतकऱ्याला एक जनावर जास्त झालं तर कारण दुधाला त्या पटीत बाजार नाही, खाद्याचे बाजार एका बाजूला वाढलेले आहे आणि असं सगळं असताना शेतकऱ्याला जर ते पाळायला परवडणार नसेल तर शेतकऱ्यांनी त्या जनावरांचं करायचं काय? नाईलाजानी शेतकऱ्याला भविष्यात सरकारने याची जर काळजी घेतली नाही तर नाईलाजानी शेतकऱ्याला ह्या गायी आपल्या सरकारी कार्यालयामध्ये, प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, आयुक्तांचं कार्यालय असेल, सरकारचं मंत्रालय असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांना गायी सोडल्याशिवाय पर्याय नसेल. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा हा गायीचा प्रश्न नीट समजावून घ्यावा. गावरान गाई ही शंभर टक्के जगली पाहिजे. गावरान गाई जगली तर इथला शेतकरी जगणार आहे या मताशी शंभर टक्के आम्ही सहमत आहोत. कारण पूर्वीच्या लोक म्हणायचे गावरान गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत. खरं ही देव ही संकल्पना काय आहे? गावरान गाईच्या शेणाची एक पोटी जर रस्त्यावर पडली तर त्याच्यामध्ये हजारो जीव दोन दिवसामध्ये जन्माला येतात. ती ताकद गावरान गाईच्या शेणामध्ये आहे आणि एक गावरान गाई तुमची जवळपास पाच एकर शेती सांभाळू शकते, एवढी ताकद तिच्या गोमूत्रात आणि तिच्या शेणामध्ये आहे. मात्र तेच जर्सी गाईचं जर शेण असेल तर त्या जर्सी गाईच्या शेणाचं सरकारने अवलोकन करावं. ते जर्सी गाईचं शेण जर तिथं पडत पडलं असेल रस्त्यावर तर त्याच्यामध्ये लवकर ही जीवजंतू जन्माला येत नाही. मग निश्चित काय आहे तर निश्चित हे सरकारनं समजून घेतलं पाहिजे की ही जर्सी गाय काय आहे आणि गावरान गाय काय आहे. मुळात हे दोन वेगळे प्रश्न आहेत. या दोन वेगळ्या प्रश्नाला एकत्रित करून सरकार ही शेतकऱ्यांचं दिशाभूल करतंय, जनतेची दिशाभूल करतंय आणि त्याला वेगळं धर्माचं काहीतरी लेबल चिटकवलं जातंय. ही गोष्ट खऱ्यानं वाईट आहे आणि ही वाईट गोष्ट जर सरकारला टाळायची असेल, भविष्यातला सामाजिक प्रश्न हा मोठा भाकड जनावरांचा टाळायचा असेल तर शेतकऱ्यांनी आज त्वरित याबाबत निर्णय घेणं गरजेचं आहे आणि याबाबत उपाययोजना गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि निश्चितच मी न्यू मुळा प्रवरा एन एम पीच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या रीतीनं हा जो प्रश्न आहे हा शेतकऱ्यांचा जगण्या मारण्याचा प्रश्न आहे, एक सामाजिक प्रश्न मोठ्यानं मोठा तयार होणार आहे या ठिकाणी. शिवार्मी संघटनेनं आज निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आपण आणि त्या निवेदनात आपण आठ दिवसाचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे. त्या आठ दिवसात सरकारने या भाकड जनावर आणि गोऱ्यांसंदर्भातला जो प्रश्न आहे तो निश्चितच मार्गी लावावा. जर हा लावला नाही तर आज महाराष्ट्रभर याचे निश्चितच पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी खात्रीने सांगतो. कारण आजची न्यूज आहे, आज आंबेगावच्या बाजारावरती पण सर्व तिथल्या व्यापाऱ्यांनी आज बहिष्कार टाकलेला आहे, तिथं आलेले नाही. त्यामुळे मांडीवर आलेले जनावर सुद्धा घेण्यासाठी आज व्यापारी मार्केटमध्ये नसल्यामुळं शेतकऱ्यांनी त्या गाईचं करायचं काय? शेतकऱ्यांनी त्या गाई बाजारापर्यंत आणण्यासाठी आणि बाजारावरून परत घरी नेण्यासाठी जो ट्रान्सपोर्टचा खर्च केलेला आहे या खर्चाची भरपाई कोणी करायची हाही मोठा प्रश्न आहे. आठ दिवसापूर्वी लोणीच्या बाजारची बातमी आली होती जनावरांच्या, तिथेही शेतकरी आपले मांडीवर आलेले जनावर विक्रीसाठी घेऊन गेले. व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे व्यापारी तिथं न गेल्यामुळं तिथून शेतकऱ्यांना परत त्या गाई घेऊन जावं लागल्या, परत घरी घेऊन यावं लागल्या. त्याला जो चार पाच हजार रुपये ट्रान्सपोर्टचा खर्च झाला, हा खर्च शेतकऱ्यांनी कोणाकडून घ्यायचा हा मोठा प्रश्नच आहे.